Hi friends, good morning. तर आज आहे संडे, तर सगळ्यांना हॅपी संडे. आणि आज संडे जरा लवकरच झाला, करून पाण्याचा जरा म्हटलं प्रॉब्लेम होईल, त्याच्यामुळे मी लवकर उठलेले. तरी पण काम माझं अजून काही झालेलं नाही आहे. देवपूजा वगैरे झाली, लादी पुसून झाली आहे. आणि आज संडे म्हटल्यानंतर ऑफकोर्स असणार आहे मटण. तर आणलंय मटण, मीच आणलंय कारण हे नाहीत. तर हे नाहीत, हे काल ऑफिसला गेले, ते आलेच नाहीत घरी, कारण त्यांना भरपूर काम आहे एंडिंग असल्यामुळं, त्याच्यामुळं ते काय आले नाही ती. आणि ते म्हटले की आज मटण कर, मी दुपारपर्यंत येईन, मग जेवेल घरी आल्यावर. त्यामुळे मी आणलंय मटण. आणि लाईट गेलेली, त्याच्यामुळे सकाळी ब्लॉग काय स्टार्ट करता आला नाही लाईटीमुळं, कारण लाईटीला काय होतंय काय माहीत, सारखीच जाते. दळण तर मी 2 दिवस झालं दळण ठेवलंय गहू आणि ज्वारीचं, मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं तुम्ही केलेलं. आत्ता गेले दळण आणायला तर लाईट नाही आहे, ते बोलले की आलेली, 2 दिवस झालं लाईट आलेली नाही, त्यामुळं हे नाही आहे, दळण दळलेलं नाही. मेन पॉईंट पीठ नाही, आता काय करायचं हेच काय कळेना. थोडंसं आहे तसं, चपातीचं पण थोडंसं आहे, भाकरीचं पण थोडंसं आहे, काय करू काहीच समजेना. धड भाकरी पण पुरत्या होणार नाहीत, धड चपात्या पण पुरत्या होणार नाहीत. तरी मी अगोदरच करत असते, संपायच्या एक म्हणजे एक टायमिंगचं पीठ असेल तर अगोदरच करून ठेवते दळण, तरीसुद्धा प्रॉब्लेम. मेन शुक्रवारी केलं, शुक्रवारी बंद असते गिरण, शनिवारी हा प्रॉब्लेम, रविवारी हा प्रॉब्लेम. असं माहीत नव्हतं की लाईट जाईल काय होईल. 2 दिवस लाईट नाही म्हणल्यानंतर अवघडच आहे. तर <laughs> डबे पण इथं बघा कालच घासून वगैरे ठेवले, पण काही दळणच नाही. बघू आता काय होतंय. जर इथं तांदळाच्या भाकरी मिळाल्या तर बघू, मी म्हणते त्या आणायच्या, ह्यांना फोन करून विचारणार आहे. तर काम आज लवकर उरकायचं ठरवलेलं, तर या पोरांचा दंगा चाललाय नुसता. बाहेर गेले की नुसते यांची भांडणं, हे मारतंय ते मारतंय, असं होतंय तसं होतंय. बघा अजून पण बाहेर चालूच आहे. आणि पाऊस नाही त्याच्यामुळे आज बाहेर खेळाय सगळीच पोरं आलेत, आज सुट्टी पण आहे. मग ह्यांना तरी घरात कुठं बसवतंय, पण दोघं गेली बाहेर खेळाय. माझं चाललंय काम, अजून कपडे धुवायची बाकी आहेत आणि स्वयंपाक पूर्ण बाकी आहे. तर चला आजचा संडे कसा जातोय बघूया आपण. कपडे सुकलेली कालची, ती घडी घालून ठेवायची आहेत. पाणी तापून ठेवलंय पिण्यासाठी सकाळीच, झालंय थंड. इथं चहा बघा, 1 तासापूर्वी मी चहा बनवलाय, का तर डोकं दुखत होतं माझं, दुखतंय म्हणजे. तर रात्रभर जागरण झालं ना, हे नसल्यावर भीतीच वाटती, कोण नसलं ना भीती वाटती आणि झोपच लागत नाही घरात. दरवेळेसच असं होतं, गावाला वगैरे गेलं तरी तसंच होतं. हे म्हणतात तुझ्या झोपासाठी माझं काय काम बंद करू का, तर रात्रभर झोप नसल्यामुळं डोकं दुखतंय. तर चहा केलेला एक तास झालं, त्याच्यावर बरंच काम उरकलं. किचनमध्ये आले तर बघितलं तर चहा तसाच आहे. आता चहा पिते आणि मग स्वयंपाक करते. लाईटीचं पण काय सांगू शकत नाही, एकदा गेलेली. पटकन मसाला करून घेते, असंच कंटिन्यू राहा.
तर लागले मग कामाला. मटण आणलं होतं, लवकरच गेले होते मी मटण आणाय, परत गर्दी होते. आणि आता कसं आषाढ महिना, श्रावण महिना चालू होणार आहे, त्यामुळे बरेच लोक कसे आत्ता खाऊन घ्यायचं म्हणून बरेच गर्दी होते नंतर आणि वेळ लागतो तिथे खूप. त्यामुळे लवकर गेले होते, 9:30ला I think गेले होते. तेव्हाच मटण आणून ठेवलेलं. मला अर्धा किलो आणि दीदीला पण आणायचं होतं, मग त्यांना पण अर्धा किलो आणून दिलं त्यांचं. तर माझं मी इथं मॅरिनेट करून ठेवलं, फक्त हळद मीठ धुतलं, हळद मीठ लावलं आणि जो गरम मसाला लावते मी तो लावला आणि ठेवलं होतं. बाकी चहा बघा, मी बोलले तसं एक तासापूर्वी केलेला, डोकं दुखत होतं म्हणून, तर तो तसाच राहिला. म्हणजे बाहेरचं काम करत बसले आणि विसरले. तर या दोघांचा एक दंगाले असतो, भांडणं सारखी सारखं त्यांच्यावर लक्ष ठेवावं लागतं. मग इथे चहा गरम करायला ठेवला. जे पाणी तापवलेलं सकाळी पिण्याचं, एक कळशी एक पातेलं तापवलेलं, ते सगळं खाली उतरून व्यवस्थित ठेवलं. पातेलं ठेवलं फॅन खाली, म्हणजे म्हणलं लगेच थंड होईल. तर आता पाणी पण गढूळ यायला लागले पावसामुळं, त्यामुळं उकळूनच शक्यतो प्या सगळ्यांनी. जर फिल्टर वगैरे असेल तर काय गरज नाही, पण जे असंच पितात नॉर्मली, जे येतं नळाला ते त्यांनी उकळूनच पिलं पाहिजे. बरंच गाळ वगैरे पण बघा, खाली आपण हंड्यामध्ये वगैरे भरून ठेवतो, त्याच्यात पण गाळ वगैरे साचलेला असतो. तर थोडासा ताप पडतो, गॅस जातो, पण उकळूनच प्यायचं पावसाळ्यात तरी किमान. आणि बघा टीव्हीला पण सांगितलं आहे न्यूजला की उकळून पाणी प्या, खराब येतं आहे. आणि आता बरेच डेंग्यू हे ते यायला लागलेत, त्याच्यामुळं काळजी घ्या सगळ्यांनी. तर इथं मटण वगैरे मी मॅरिनेट करून ठेवलेलं आणि किचन पहिलं क्लीन करून घेतलं. चहा गाळून ठेवला आहे बघा, आणि इथे भात वगैरे म्हणलं ठेवावा. मसाल्याची मेन पॉईंट तयारी करायची होती, कारण लाईटीचा काही नेम नाही आहे, त्यामुळे अगोदर मी भात करायला घेतला. भात एका गॅसवर ठेवला आणि मग मसाल्याची तयारी करायला घेतली. चहा तोपर्यंत थंड झाला होता, चहा पिऊन घेतला. आणि हा ड्रेस ना मला अजिबात चांगला लागला नाही. माझ्या बड्डेला गेल्या वर्षी घेतलेले ह्यांनी दोन ड्रेस, हा एक आणि एक व्हाईट कलरचा आहे, तुम्ही बघितला असेल सेम. तर हे खूप महाग भेटले, दुकानातून घेतले. असं तर मी बाहेरनंच घेते ड्रेस, जे बाहेर बसतात त्यांच्याकडून. पण हे म्हणले की कधीतरी चांगलं घेत जा, ह्यांच्या ह्याच्यानुसार आम्ही दुकानातून आतून घेतले. पण जसा मी यूज करायला काढला ना, आपण नवीन नवीन असताना कधीतरी बाहेर येता जाता मी घालायचे, पण जसा धुवायला लागले ना जास्त त्याला, तर त्याच्यावरची व्हाईट डिझाईन जी होती ती सगळी निघायची आणि पूर्ण बाकीच्या पण कपड्यांना लागायची. म्हणजे पूर्णच ते प्लेनच झाला आता ड्रेस. ते व्हाईट डिझाईन एकदम थोडी थोडी नॉर्मल राहिली आहे.
बाकी मागून तर पूर्ण बघा प्लेनच दिसतोय, सगळी व्हाईट डिझाईन त्याच्यावर निघाली, म्हणजे चांगलाच नाही लागला. एवढा महागायचा घेतला पण अजिबात चांगला निघाला नाही हा ड्रेस. मला तर असं वाटतं आता बाहेरूनच घ्यावं, अजिबात दुकानातून कपडे घेऊ नयेत आतून. एवढे महाग पण देतात आणि अजिबात चांगले नसतात ते कपडे. आणि ते सांगताना सांगतात पण की ड्राय क्लीन करा. आपल्याला तर प्रत्येक वेळेस ड्राय क्लीन करणं परवडणार आहे का, असं पण प्रश्न असतो. त्यामुळे आपलं साधेच कपडे बरे पडतात घ्यायला. कसं पण रफ अँड टफ यूज करा, काय नाही होत त्याला. फक्त गळ्याला जी खडी आहे ती आहे तशीच आहे, ते त्याला काहीच नाही झालेलं, निघाली वगैरे नाही आहे. पण जे व्हाईटचं ते हे होतं ना त्याच्यावरती ते सगळं निघालं आहे.
डोळं खराब होतात. पोरं गेली का घरी? पोरं गेली घरी? जाऊ नको मग बाहेर तू, पाऊस येतोय. हा, आज संडे आहे ना, संडेचे ती लोक लय फिरते, ते घरून नेतील तुला पैसे मागायला. अल्लावाला पण येईल, कळालं का? घरीच थांब, जाऊ नको.
तर आदिराज ना त्या लोकांना लय घाबरतो, जे पैसे मागाय येतात त्यांना लय म्हणजे लय घाबरतो. त्यामुळे त्याला भीती दाखवत होते, कारण सगळी पोरं गेलेली आपापल्या घरी, गल्लीमध्ये कोण नव्हतं. त्यामुळे त्याला सांगत होते की बाहेर जाऊ नको आता खेळायला, तू बाहेर घरातच खेळ म्हणून. तर तो कधी कधी ऐकत नाही, पावसात भिजाय जातो मुद्दामून.
घरात करू नको, पाणी सांडलं त्याचं, मी आत्ताच लादी पुसली. त्याचं तेलकट तसलं चिकट पाणी अजिबात सांडू नको इथे. हा, हात स्वच्छ धु जा. मटनचं सूप पिणार आहेस ना? संध्याकाळी आहे ना आत्ता? का बरं? आत्ता पण प्यायचं, पप्पा पण पिणार आल्यावर.
मी नाही प्यायला. तू संध्याकाळी तू बोलती संध्याकाळी पण प्यायचं.
मग संध्याकाळी पण प्यायचं, आता पण प्यायचं.
का? मी नाही. संध्याकाळी का प्यायचं? संध्याकाळी मस्त प्यायचं.
तर इथे बनवायला घेतलं मी फटाफट मटण. आधी वाफलायला टाकलं, त्याच्यानंतर मसाल्याची तयारी केली. तर यांना फोन केलेला, ते मला म्हटले की आपण रोट्या मागू. तर मी म्हणलं नको, रोट्या नाही बरोबर, बघू मी ॲडजस्ट करते काहीतरी. मग मी दीदीला फोन केला, त्यांच्या घरी विचारलं तर ती म्हणली आहे पीठ. मग फक्त 2 भाकरीचं मी तिच्याकडून घेतलं पीठ आणि 2 भाकरीचं माझ्याकडे होतं. मग अशा प्रकारे भाकरी पण बनवल्या. आणि त्याच्यानंतर म्हटलं बघू संध्याकाळी जर नाही दळण मिळालं तर मग बाहेरूनच आपल्या तांदळाची वगैरे भाकरी आणता येईल. तर आज आम्हाला कानातलं पण माझं जरा हे करायला जायचं होतं बाहेर, त्याच्यामुळे तर हे मला बोललेले मी 2 वाजेपर्यंत येईन, तर बरोबर ते 2ला आले आणि माझ्या भाकरी फक्त राहिलेल्या करायच्या. तर भाकरी वगैरे केल्या आणि 2:30 वाजले बघा आम्हाला जेवायला बसायचं. तर 2:30 वाजलेत आणि आम्ही बसलो आहे जेवायला. तर आराध्याला मटण आवडत नाही, त्याच्यामुळे ती नको नको बोलत होती, तरी पण जबरदस्ती तिला दिलंय. तर आदिराजला अगोदरच मी सूप आणि भात चारलेला, त्याच्यामुळे त्याचा प्रश्न मिटलेला आहे. मी जेवाय बसलो 2:30 वाजता.
तर वाजलेत 9 आणि आम्ही गेलो होतो जरा बाहेर, काम होतं. काय ते माझं हे कानातलं तुटलेलं, ते दुरुस्त करून आणलं. हा, जॉईन करून दिलंय, पण बघू आता कसं काय होतंय, पडतंय का काय, परत भीती वाटतेय. घातलंय आणि आत्ताच आलोय जस्ट. तर आराध्याला पण सँडल घ्यायचा होता, तर मग तिला सँडल घेतला. मेन पॉईंट तिचा पीटीचा ड्रेस आणि बुक घ्यायची होती, दोन्हीचं पण काम नाही झालं, दोन्ही पण नाही मिळालं. आता त्याच्यासाठी परत जावं लागेल. तर ही वाली जी अंगठी माझी होती ती लई खराब झालेली, किती वर्ष झालं, म्हणजे I think 2-3 वर्ष झाले असतील किंवा जास्त झाले असतील, चेंज नव्हती मी केली. ही वाली जी मोत्याची, आणि मोती पण तो पूर्ण असा वरून त्याचं पूर्ण गेलेलं आणि काळपट पण पडलेली अंगठी. आणि ते तर ही अंगठी घेतली आम्ही, चांदीची जी असते मोत्याची आपण जी बोलतो ती. तर ही अंगठी मी लग्नाच्या आधीपासून घालते, म्हणजे मला सवय झाली आता त्या अंगठीची, त्याशिवाय जमतच नाही. तर लग्नाच्या आधीपासून माझ्या हातात असते ही अंगठी, अजून आहे. तर लग्नाच्या जेव्हा मी आधी घेतलेली अंगठी ही वाली, तेव्हा मी 150 रुपयाला घेतलेली आणि आता एवढी महाग झाली, बापरे. एवढं म्हणजे एवढ्या 7-8 वर्षात एवढं महाग झालं, 7-8 नाही जास्त झाले असतील. तर मला डिझाईन एवढी प्लेन पाहिजे होती, पण नव्हती त्यांच्याकडे, त्यामुळं मग अशी घेतली, म्हटलं जाऊ दे. तर चला आता 9 वाजलेत, सकाळी केलेलं मटण आहे, भाकरी फक्त करायची आहे. तर आता भाकरी बनवते. चेहरा बघा ऑइली ऑइली कसा झालाय. आराध्यासाठी हा सँडल घेतलाय ब्लॅक कलरचा. तर पहिला पण तिचा ब्लॅकच आहे, तो आता तुटत आलाय. तो दुकानातून घेतलेला आणि दुकानात खूप महाग भेटतात पण चांगले भेटतात, कारण तिला चपल्याच टिकत नाहीत कसल्या पण घ्या, त्यामुळे आम्ही चांगल्याच घेतो घेतली तर. पण दुकानात बघितलं नव्हत्याच तिचं, म्हणजे आम्हाला पसंतच नाही आली तिथं. आणि तिथं हिलची होती आणि हिला हिल प्लेन चप्पल ना व्यवस्थित चालायत नाही, ती हिलचं काय, त्याच्यामुळे तिला तिथं घेतली नाही. बाहेर बघितलं मी, बाहेर एक दुकान होतं, तर तिथं पण अशाच चपल्या होत्या, हिलच्याच होत्या आणि बाकी असे वेगवेगळे बूट्स वगैरे होते. तर तिला तसं नको होतं, 2 आहेत तिच्याकडे ऑलरेडी, त्यामुळे सँडलच बाहेर येतात. आता तिला घ्यायचं होतं घालायला, मग नाहीच भेटला, मग हेच घेतलं मी. हिलवाली आहे पण म्हटलं असू दे, तिला सवय तरी होईल. थोडीशीच हिल आहे, जास्त पण नाही आहे, पण तरी पण मग घेतली, कारण तिला मिळतच नाही चांगलं काही. ड्रेस बघायला गेलं तसंच असतं, ड्रेस पण चांगले नाही भेटत. मग घेतला मी हा सँडल.
तर हा सँडल तिच्यासाठी घेतला. बुक्स तिची हरवली आहे, कुठं हरवली तेच काय कळेना, त्याच्यामुळे म्हटलं घ्यावी स्टेशनरीमधून. तर तिला अभ्यास करताना ती बुक्स नसते, मग ती म्हणते मला बुक्स नाही. मग स्टेशनरीत ती बुक काय मिळाली नाही, त्यामुळे मग हे तर नव्हते, आम्ही दोघीच गेलेलो. ड्रेस पण काल पीटीचा घ्यायचा होता, तो पण नाही मिळाला. मग तिला चप्पल वगैरे घ्यायची होती, गेलो तर ही घेतली चप्पल तिला. म्हणजे तिला सँडल नको होता, सँडल छान होते पावसाळ्यात, पण तिला असं पटकन घालून क्लासला वगैरे जावं लागतं ना, मग पटकन घालून जाण्यासाठी चप्पलच पाहिजे होती. मग ही वाली मला बरी वाटली, मग ही घेतली. इथे कापूस आहे फक्त, भिजलाय त्याच्यामुळे आता थोडंसं हे दिसतंय. तर ही एक चप्पल तिला घेतली. आणि आदिराजला भरपूर चप्पल आहे ती, तो म्हणत होता मला घ्यायची, पण त्याला काय घेतली नाही आम्ही. हिलाच नव्हती चप्पल, मग तिला घेतली. आणि एवढी शॉपिंग झाली काल, काय एवढं नाही आम्ही हे केलं, फक्त ते इम्पॉर्टंट होतं आराध्याचंच, पण ते काय झालं नाही काम. तर माझं एक पार्सल आलंय, ते मी ओपनच केलं नव्हतं, बघितलंच नाहीये. तर आता मी ओपन करते तुमच्या समोरच, आपण बघूया कसं आलंय, काय आहे काय पार्सलमध्ये ते आता तुम्हाला कळेलच. तर आराध्याचा सँडल सांगा तुम्ही कसा आहे, बरं आहे का. असं वेगळे कलरच नव्हते, ब्लॅकच होता त्याच्यामध्ये. पहिला पण तिचा सँडल आहे तो ब्लॅकच आहे, मला नव्हता ब्लॅक पाहिजे होता, पण मिळतच नव्हता, त्याच्यामुळे मग हाच घेतला आम्ही. आणि तिचे पाय पण मोठे आहेत, ती आता पहिलीला आहे, पण असं वाटतं दुसरी तिसरीला असेल एवढी. तिला हाईट पण जास्त आहे आणि पाय पण मोठे आहेत तिचे, त्याच्यामुळे तिला न्यावंच लागतं सँडल वगैरे ड्रेस वगैरे नेताना, नाहीतर असं फर्स्टला आहे म्हणून सांगून जमत नाही, ते साईज वगैरे भरपूर फरक पडतो. तर आले आपलं पार्सल, मी दाखवते तुम्हाला काय आहे पार्सलमध्ये, आपण बघूया. ब्लाऊज पीस ओके आहे, ओके ब्लाऊज पीस. साडी बघूया खोलून कुठे काय डॅमेज वगैरे आहे का. तर बघा ही वाली ट्रेंडिंग जी साडी आहे ती भरपूर दिवस झालं मला घ्यायची होती. मी इन्स्टाच्या पेजवरती पण बऱ्याच सर्च केलं, पण इन्स्टाच्या काही काही पेजला ना खूप महाग आहे ही साडी. तशी ऑनलाईन मला बरी भेटली आहे. तर ऑनलाईन मला भेटली 360 रुपये I think काहीतरी, 300 हां 65 रुपये काहीतरी भेटली आहे. तर कपडा वगैरे बघू आता कसा आहे, बघते मी. फक्त डार्क पेंट असे अवेलेबल आहेत. कोणत्या कोणत्या साडीला लेस आहे, कोणत्या साडीला नाही, म्हणजे आपल्याला जशी हवी आहे तसे. पहिलं मी खूप दिवस झालं मागवलेली, I think 2-3 आठवडे झालं मागवलेली, पण कॅन्सल झाली डिलिव्हरी. कशामुळे तर पिनकोड बोलले की चुकीचा आहे. याच्या आधी भरपूर ह्या ॲड्रेसवर आणि त्याच पिनकोडवर आले तर माझ्या ऑर्डर, पण ह्या साडीच्या वेळेस काय झालं काय माहिती, अचानक कॅन्सल झाली ऑर्डर, बोलले पिनकोड चुकीचा आहे. मग मी परत दुसरा टाकला, जो लाईट बिलवरती आहे तो टाकला, म्हटलं बघूया हा ट्राय करून, आणि परत एकदा मागवली. मग मग आता आली बरोबर. आता ही म्हणजे माहीत नाही कमी आहे जास्त आहे, म्हणजे <clears throat> बोलतो ना आपण कितीतरी इंच म्हणजे किंवा कितीतरी साडीचं हे असतं ठरलेलं, तेवढी फूट असते किंवा इंच, हे मला माहीत नाही त्याच्यामध्ये तेवढी आहे का नाही आता मला माहीत नाही. बघून नेसल्यानंतरच कळेल की कमी आहे का जास्त आहे का कशी येते, निर्या वगैरे किती पडतायत ते. तर ऑनलाईन शॉपिंगचं थोडासा एक फायदाच असतो, कमी पण बसते. कारण आम्ही यांना काल चप्पल घेतली रेग्युलर यूजसाठी, तर ती दुकानातून घेतली आणि त्याच्यानंतर यांच्या लक्षात आलं की आपण ऑनलाईन मागवायला पाहिजे होती. ऑनलाईन आम्ही जेव्हा चेक केलं तर हाफ प्राईज होती त्याच चप्पलची, सेम कंपनी वगैरे पुमाची होती. पण असं वाटलं की उगाच घेतली दुकानामध्ये, म्हणजे दुकानामध्ये एका चप्पलच्या मागे 500 ते 600 रुपये काढतातच काढतात ती लोकं. त्यापेक्षा आपल्याला ऑनलाईन मिळून जाते कमी पैशामध्ये. तर कधी पण आता काय करायचं, जेव्हा आपण दुकानातून काही घ्यायला गेलो चप्पल वगैरे ब्रँडेड असं काय घ्यायचं असेल तर पहिलं ऑनलाईन चेक करायचं की ऑनलाईन त्याची किंमत वगैरे काय आहे आणि त्याच्यानंतरच ऑफलाईन घ्यायच्या, नाहीतर ऑनलाईनच बेस्ट आहे, कमी प्राईजमध्ये मस्त वस्तू मिळून जातात. साडी पण खूप छान मिळाली, कपडा पण भारी आहे. आता मी नेसल्यानंतरच मला कळेल. तर असा होता आजचा ब्लॉग, असा आमचा संडे गेला. कशी आहे साडी नक्की मला सांगा, तुमच्याकडे आहे का ते पण सांगा अशी साडी, कारण ट्रेंडिंग आहे, प्रत्येकाकडे ही साडी असायलाच पाहिजे. आणि आराध्याचा सँडल पण सांगा कसा आहे चॉईस.
तर अशी आमची हे होती शॉपिंग आजची. तर हा ब्लाऊज पीस पण मला खूप छान वाटतोय. नाही तर बऱ्याच साड्यांमध्ये आता ब्लाऊज पीस चांगले येत नाहीत, हा त्यातल्या त्यात बरा वाटतोय, खूप मस्त आहे. मी आता हे टेलरला जेव्हा शिवायला देईल तेव्हाच विचारेन ह्याच्याबद्दल, पण दिसायला तर मस्त वाटतंय, कुठेही खराब वगैरे नाही आहे, ट्रान्सपरंट वगैरे पण नाही की असं दिसतो ना आपल्याला की लगेच त्याचे हे धागे वगैरे निघतील असं लगेच आपल्याला समजून येतो, तसं नाही आहे. खूप मस्त आहे ब्लाऊज पीस, साडी पण छान आहे. तुम्हाला पण कशी वाटली नक्की सांगा. आणि असा आजचा ब्लॉग होता, आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर नक्की चॅनेलला सबस्क्राईब करा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या आणि पुन्हा भेटूयात आपण नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.